तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत निवडणुकीच्या दरम्यान दिल्या जाणाऱ्या मोफत योजनांबद्दल न्यायालयाने नेमकं काय म्हटलंय. तर निवडणुकीदरम्यान दिल्या जाणाऱ्या मोफत योजना चुकीच्या असल्याचं बुधवारी सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. तुम्ही लोकांना मोफत रेशन देत असल्यानं लोक काम करू इच्छित नाहीयेत असं न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलंय. काहीही न करता त्यांना पैसे देणं चूक असल्याची टिप्पणी देखील न्यायालयाने दिली आहे. तर त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजना आणि आनंदाचा शिधा सारख्या योजना बंद होणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जोडे मसीह यांच्या खंडपीठासमोर शहरी भागातील बेघर लोकांना आश्रय देण्याबाबतच्या याचिकेवर त्यांनी सुनावणी सुरू केली होती. आता या याचिकेवर सहा आठवड्यांनी पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. तर या दरम्यान न्यायपीठाने केंद्र सरकारला सांगितलंय की आम्हाला तुमची काळजी समजते आणि आम्ही त्याचं कौतुकही करतो, पण अशा लोकांना मुख्य प्रवाहात आणून देशाच्या विकासाचा भाग बनवलं तर ते चांगलं होणार नाही. न्यायालय आणि केंद्र सरकार यांच्यातील प्रश्न आणि उत्तरे देखील या ठिकाणी समोर आली आहेत. तर शहरी दारिद्र्य निर्मूलन अभियान पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न न्यायपीठाने केंद्राला विचारला होता. त्यांनी अटर्नी जनरलला सांगितलं की तुम्ही केंद्राकडून उत्तर मागवा आणि आम्हाला कळवा. अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी म्हणाले की केंद्र सरकारच लवकरच हे अभियान पूर्ण करेल, ज्यामध्ये शहरी बेघरांसाठी घरं उपलब्ध करून देणं आणि इतर अनेक मुद्दे समाविष्ट आहेत. मोफत वस्तूंबद्दल न्यायालयाने कडक टिप्पणी करण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारकडून मोफत रेशन वाटपावर कडक टिप्पणी केली होती. न्यायालयाने असं म्हटलं होतं की असे किती काळ मोफत रेशन वाटले जाणार, सरकार रोजगाराच्या संधी का निर्माण करत नाही. तेव्हा न्यायालयात अकुशल कामगारांना मोफत रेशन कार्ड देण्याशी संबंधित एका प्रकरणाची सुनावणी सुरू होती. यावेळी केंद्राने न्यायालयाला सांगितलं होतं की राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा जो आहे दोन हजार तेरा अंतर्गत एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत किंवा अनुदानित रेशन दिले जाते. मोफत वस्तूंबद्दल सर्वोच्च न्यायालयाने केंद्र आणि निवडणूक आयोगाला नोटीस पाठवली होती. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने मोफत भेट वस्तूंबाबत केंद्र आणि निवडणूक आयोगाला नोटीस पाठवली होती. निवडणुकीपूर्वी मोफत योजनांचं आश्वासन लाच म्हणून घोषित करावे अशी मागणी देखील एका याचिकेत करण्यात आली होती. तसंच निवडणूक आयोगाने अशा योजना तात्काळ थांबवाव्यात अशी देखील मागणी त्यावेळेस करण्यात आली. मोफत वस्तूंबाबत सर्वोच्च न्यायालयात दोन मुख्य याचिका आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये याचिकाकर्ता शशांक जे श्रीधर असं म्हणाले होते की मोफत वस्तू या लाच मानल्या गेल्या पाहिजेत. तर सोमवारी म्हणजे चौदा ऑक्टोबरला याचिकाकर्ता शशांक जे श्रीधर यांचे वकील बालाजी श्रीनिवास यांनी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर हा मुद्दा उपस्थित केला.
ते म्हणाले की विधानसभा किंवा सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान राजकीय पक्षांकडून मोफत योजनांची आश्वासनं देणं हे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत लाच किंवा मतांसाठी प्रलोभन मानलं पाहिजे. तर जानेवारी दोन हजार बावीस मध्ये ते म्हणाले की भाजप नेते अश्विनी उपाध्याय यांनी जनहित याचिका दाखल केली. भाजप नेते अश्विनी उपाध्याय यांनी मोफत देणग्यांविरोधात सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. उपाध्याय यांनी त्यांच्या याचिकेत निवडणुकीदरम्यान राजकीय पक्षांकडून मतदारांना देण्यात येणाऱ्या मोफत भेटवस्तू किंवा भेटवस्तूंच्या आश्वासनांवर बंदी घालण्याची विनंती केली. यामध्ये निवडणूक आयोगाने अशा पक्षांची मान्यता रद्द करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवडणूक आयोगाने त्यावेळी म्हटलं होतं की मोफत योजनांची व्याख्या आता तुम्हीच ठरवावी. अकरा ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान निवडणूक आयोगाने म्हटलं होतं की पक्षांनी मोफत वस्तूंबाबत स्वीकारलेल्या धोरणाचे नियमन करणं हे निवडणूक आयोगाच्या अधिकारात नाही. तर निवडणुकीपूर्वी मोफत वस्तूंचं आश्वासन देणं किंवा निवडणुकीनंतर देणं हा राजकीय पक्षांचा धोरणात्मक निर्णय असतो. या संदर्भात नियम न बनवता कोणतीही कारवाई करणं म्हणजे निवडणूक आयोगाच्या अधिकारांचा गैरवापर होईल. मोफत योजना कोणत्या आहेत आणि कोणत्या नाहीत हे न्यायालयाने ठरवावे, यानंतर आम्ही ते अंमलात आणू असं देखील आयोगाने यावेळी म्हटलंय. तर हा होता आजचा आपला खास रिपोर्ट. अशाच खास आणि महत्त्वाच्या बातमींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.